आपण सर्वांचं उर्मिला स्वयंपाकघरात स्वागत आहे. तर आज मी चिवळची भाजी केलेली आहे आणि ही शेतामध्ये असती, मातीमध्ये असती भाजी ही. तर ही भाजी चांगली स्वच्छ धुवून ती केलेली आहे आणि माझा दुपारचा जेवणाचा वेळ पण झालेला आहे. तर मी पोळी, भात, भाजी, सलाद ते घेतलेलं आहे आणि बेसन पण करून घेतलं होतं थोडंसं मी आणि कांद्यानं पण सजावट करून घेतलेली आहे. कांदा तर बेसनसोबत लागतेच खायला आणि सलाद तर दररोज मी सकाळी खाते. दुपारच्या जेवणामध्ये सकाळी थोडं खाते सलाद मी दररोज. तर हे असं मी चिवळची भाजी अशी करून घेतलेली आहे आणि पोळीसोबत मी टेस्ट पण करणार आहे. नंतर रेसिपी पाहू शकता तुम्ही मी काय केले ते. तर ही भाजी अशी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी आणि ह्याला लागणारं एक टमाटं पण घेतलं होतं धुवून चांगलं. तर अशी आणि दुर्डीमध्ये धुवून घेतली होती आणि मोठ्या गंजामध्ये ठेवून पण धुतली होती. जिरं, मोहरी, मिरच्या, कढीपत्ता, टमाटं, लसण, तेल, हळद, मीठ घेतलेलं आहे प्लेटमध्ये काढून मी पद्धतशीर पहिल्यासारखं. आणि मग मी तर हे आता हे भाजी चिरून घेणार आहे मी अशी आता हे बारीक चांगली ही अशी चाकूनी आणि एकदम बारीक चिरून घ्यायची, का तर हे लांब लांब दांडे असतात लाल, तर ते लवकर शिजत नाही. तर त्याच्याने चांगलं बघून केस वगैरे बघूनच चिरायची भाजी. ही खूपच गुंतागुंत असते भाजीची ही. शेतात पण येते ना मातीमध्ये एकदम गुंतून बसते भाजी. तर आपण जर भाजी काढायला गेलं तर सगळी मातीच निघते त्याच्यानं आणि त्याच्यानं माती ते धुवूनच करावं लागतं चांगलं स्वच्छ. तर हे तेल घेतलेलं आहे मी कढईमध्ये थोडंसं आणि लसण कुटून घेते तेल गरम होऊस तर. आणि मग ह्याला लागणारा आपल्याला जिरं, मोहरी पण टाकायचं आहे तेलामध्ये. टमाटर पण चिरून घ्यायचं आहे. आता हे असं अगोदर हे कुटून घेते मी तेल गरम होऊस तर. आणि लसण कुटून घेतल्याच्या नंतर मग आपल्याला मिरच्या पण तीन हे थोड्याशा कुटून बारीक करून घेतलेल्या आता, का तर हे उडणार नाहीत मग आणि लवकर पण कुटल्या जातील म्हणून हे अशा बारीक करून घेतल्या त्या मिरच्या मी. आणि ताबडतोब भाजी करायची म्हणलं तर अशीच करावं लागते मग ही भाजी. आणि ह्याच्यामध्ये चांगलं बारीक पेस्ट करून घेतलेलं आहे मी ह्याचं टमाट्याचं, ते टमाट्या चिरून घ्यायचं आहे आणखीन. मग आता हे जिरं मोहरी पण असं कडकड होऊ द्यायचं तेलामध्ये चांगलं. तर आज तेलच गरम झालं नव्हतं जास्त, गडबड गडबड करायला मी. तर टमाटर चिरून घेते तोपर्यंत मी हे जिरं मोहरी चांगलं कडकड होऊस तर. मग ह्याचं बी पण काढून घेत असते मी टमाट्याचं आणि तोंड पण त्याचं वरचं असते ते पण काढून टाकत असते मी कधी पण. आणि हे असं काढल्याने बी पोटात आपल्या जात नाही. बियामुळं खूपच आपणाला प्रॉब्लेम होऊ शकते. तर बी तर खायचं नसते टमाट्याचं कधीच. आणि हे टमाटे चांगले बारीक चिरून घेतलेले आहेत. कधी कधी वरचं उकडलेल्या टमाट्याचं साल्टं पण काढून टाकायला लागते वरणामध्ये ठेवल्यावर. तर मग आता हे मी जिरं मोहरी कडकड झाल्यावर मी लसण आणि हिरव्या मिरच्याचं पेस्ट टाकून घेतलेलं आहे. आणि कढीपत्ता तर नेहमीच असते माझ्या प्रत्येक भाज्याला. तर कढीपत्त्याचं झाडच घरी भरपूर मी 3-4 झाडं लावून ठेवलेली आहेत मी. तर रोजच कढीपत्ता ताजा ताजा घेते. आणि हे उरलेलं तिखट ते असते लसणाचं, म्हणून हे पाणी काढून घेतले मी प्लेटमध्ये एका का चांगलं हे करून. हळद लागणारे मी अगोदर प्लेटमध्ये टाकले तेवढं सगळं घेतलेलं आहे. हळद टाकली आणि मग टमाटे पण टाकून घेतले त्याच्यामध्ये. आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करू शकतो, पण मी हे फक्त अशीच तुम्हाला साधीच भाजी करून दाखवायले. आणि मला साधा स्वयंपाक भरपूर आवडते खायला. मी साधा स्वयंपाक करून खाते कधी पण. तर हे आता ही भाजी चिरलेली अशी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे मी आता सगळं ह्याच्यामध्ये. आणि हे परतून घ्यायची. भाजी शिजायला भरपूर टाईम लागते, अर्धा तास लागते. आणि हिरव्या भाज्या चांगल्या शिजल्या तरच चांगल्या शरीराला असतात मग. आणि सगळ्या भाज्या चांगल्या शिजायच्या. कधी कधी थोडी थोडी डाळ पण मुगाची भिजून टाकलेली चांगली असते हिरव्या भाज्यामध्ये. मग लवकर डाळ पण शिजते आणि भाजी पण शिजत असते लवकर. मग आता हे बत्त्यातलं पाणी होतं ते असं मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि भाजीमध्ये टाकणार आहे. भाजीमध्ये पाणी थोडं टाकल्याने चांगली मधमध गाळत भाजी शिजते मग. तर आता हे असं सगळं भाजीला परतून घेणार आहे मी आता अशी. आणि कशी वाटली भाजी ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आवडलं तर कोणच्या पण भाज्या ते सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन कुणी असले तर. तर ही भाजी आता ही भाजी चिवळची म्हणतात आणि कुणी घोळची पण, बारीक घोळची पण भाजी म्हणतात ह्याला. तर ही भाजीचे वेगवेगळे पदार्थ बनतात आणखीन काही, पण भाजी खूप शरीराला थंड असते शारीरिक भाजी ही उन्हाळ्यामध्ये. आणि उन्हाळ्यात कंपल्सरी ही भाजी खायची असते. शेतकऱ्याच्या तर घरी बनतच असतात हिरव्या हिरव्या भाज्या कधी पण. आपण सर्वांचं उर्मिला स्वयंपाकघरात स्वागत आहे.